नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. नाशिक, पुणे, मुंबई, नागपूर, संगमनेर, पनवेल या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव कुठे मिळाला आहे? महाराष्ट्रामध्ये हिंगणा या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील टोमॅटो मार्केटची लेटेस्ट अपडेट. गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं तर टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढउतार झालेली आहे. आजच्या मितीला जर बघितलं आपण तर सरासरी वीस ते तीस रुपये टोमॅटो बाजारभाव मिळालेला आहे. गेल्या काही दिवसापासून पावसाचं वातावरण असेल, ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी असेल, या सर्वमुळे टोमॅटो बाजारभाव थोडासा आपला कमी झालेला आहे. या तरी येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये वाढ होईल यात काही शंका नाही. टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट, आजचा सविस्तर टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव असेल, पुणे टोमॅटो बाजारभाव असेल, सोलापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट सर्वात आधी बघण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. टोमॅटो बाजारभाव गेल्या काही दिवसापासून थोडासा डाऊन आपल्याला दिसत आहे. आजचा मितीला दहा ते वीस रुपये सरासरी बाजारभाव. कॅरेटप्रमाणे जर बघितलं तर तीनशे चारशे रुपये कॅरेट महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी आहे. चला तर जाणून घेऊया आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव आपण जर बघितला तर हिंगणा पन्नास क्विंटल अवकाले बाराशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी बाजारभाव बारा ते तीस रुपये. हिंगणा या ठिकाणी ॲव्हरेज बाजारभाव जो आहे बारा ते तीस रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर सोलापूर दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल अवकाले पाचशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर पाच ते चौदा रुपये सोलापूर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी कोल्हापूर तीनशे सत्तर क्विंटल अवकाले एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर एक हजार ते अठराशे रुपये आहे. पुणे मोशी पाचशे नव्वद क्विंटल अवकाले एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी शहरामध्ये सरासरी दर जो आहे दहा ते वीस रुपये पुणे मोशी या शहरामध्ये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर पाचशे क्विंटल अवकाले पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर पंधरा ते वीस रुपये नागपूर या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. तसेच पनवेलमध्ये नऊशे चाळीस क्विंटल अवकाले तीन हजार ते चार हजार रुपयेपर्यंत बाजारभाव पनवेल या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटेड रेट जर आपण जाणून घेतला तर यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव जर बघितला कोल्हापूर अठराशे रुपये, अहिल्यानगर बाराशे, छत्रपती संभाजीनगर पंधराशे, खेड चाकण सोळाशे, श्रीरामपूर बाराशे रुपये, विटा बाराशे रुपये, राहता एक हजार, कळमेश्वर पंचवीसशे रुपये, रामटेक बावीसशे रुपये, अकलूज पंधराशे रुपये, पुणे खडकी दोन हजार, त्याचबरोबर पुणे मोशी बाराशे रुपये, वाई दोन हजार, हिंगणा तीन हजार, कामठी पंचवीसशे, बारामती जवळची एक हजार, रत्नागिरी सोळाशे, सोलापूर तेराशे, नागपूर दोन हजार, भुसावळ दोन हजार रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टोमॅटो मार्केट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.